ओझर 10वा मैल परिसरात देशी बनावटीचे 2 पिस्टल व 4 जिवंत काडतुसे जप्त. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाची कारवाई. आगामी नववर्ष व 31 डिसेंबर 2023च्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांचे आदेशान्वये ग्रामीण पोलिसांनी अवैध शस्त्रे विरोधी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार मालेगाव शहरातून एका टॅक्सीमध्ये काही संशयित घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगून नाशिकच्या दिशेने येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी ओझर 10वा मैल परिसरात सापळा रचून संशयित टॅक्सी क्रमांक MH 15 GV 2758 हे वाहन अडवून वाहनातील संशयित नामे मोहम्मद आरिफ मोहम्मद फारुख वय 36 राहणार रजियाबाद मालेगाव याची झडती घेतली असता त्याचे कब्जात एका बॅगमध्ये देशी बनावटीचे 2 पिस्टल व 4 जिवंत काडतुसे मिळून आली. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याचे विरुद्ध ओझर पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील तसेच विशेष पथकातील पोलीस निरीक्षक श्री संजय गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक आहिरे, शांतराम नाठे, पोलीस हवालदार सचिन धारणकर, चेतन संवत्सरकर, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, गिरीश बागुल यांचे पथकाने सदरची कारवाई केली आहे. आगामी नववर्ष व 31 डिसेंबर 2023च्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांविरुद्ध वरील प्रमाणे कारवाई करण्यात येणार असून कोणीही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करीत असेल तर नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अवैध व्यवसाय विरोधी हेल्पलाईन क्रमांक 6262256363 यावर संपर्क करावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांनी केले आहे.